नमस्कार मित्रांनो, खूप दिवसापासून माझी मैत्रीण माझ्या स्वप्नात यायली. मला रात्री झोप येत नाही. ती म्हणते मला इथं आणून उभं केलं आणि तिची जागा पण अशा ठिकाणी गावच्या मुतारीजवळ, इथं पूर्ण घाण झालेली आहे. बिचारीच्या पोटात अन्नाचा तुकडा नाही, फक्त तिचं शरीर इथं आहे. तिची आत्मा भटकत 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 माझ्या रोज स्वप्नामध्ये यायली. तिच्यामध्ये आत्मा टाकण्याचं काम आपलं गाव करू शकते. त्याच्यामुळं आज मी इथं आपल्या गावातील ग्रामपंचायतच्या बाजूला जी मुतारी बांधलेली आहे त्या मुतारीजवळ उभी असलेली ही माझी मैत्रीण, हिला मी खूप उपोषणं करून पूर्ण उपोषणं केलेले आहेत. दोन उपोषणं करून मी असेल, निलेश डुमणे असेल, गजानन वाघमारे असेल आणि आम्हाला मधून सहकार्य करणारे असे खूप सारे आमचे बंधू आहेत, पण समोर यायची कोणामध्येही धमक नाही. त्याच्यामुळं आज नाईलाज असतो ही माझ्या स्वप्नात आल्यामुळं मी आज इथं आलेलो आहे आणि हिची अवस्था बघून आपल्याला हिच्यामध्ये आत्मा टाकायचं काम करायचं आहे. तर आत्मा टाकण्याचं काम आपले गावकरी नक्कीच करतील एवढी आशा बाळगतो. धन्यवाद. बस कर.